नमस्कार मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पांडव स्वर्गांमध्ये कसे पोचले श्रीकृष्णासारख्या सखा सोडून गेला म्हणून अर्जुन खूपच दुःखी झाला होता एकामागून एक वाईट घटना घडल्यामुळे त्याच्या मनावर भयंकर ताण आला तो हस्तिनापुरात कसा पोचला व बेशुद्धच पडला त्याच्या मुखावर सुगंधी पाणी शिंपडल्याने तो शुद्धीवर आला त्याने सर्वांना बलराम सातक्की व श्रीकृष्ण यांचे देहवासन झाल्याचे सांगितले समुद्राने त्यानंतर द्वारका कशी गिळी तेही कथन केले दरोडेखोरांच्या हल्ल्यामध्ये आपले धनुष्य निष्प्रभ झाले हेही सांगितले आता जगण्याला काहीच अर्थ उरला नाही असे सर्व पांडवांचे एकमत झाले सारे पांडव एकमताने अखेरच्या प्रवासाला निघाले युधिष्ठराने राज्य परिषदेच्या हाती सोपवले त्याचा सल्लागार म्हणून युथ व गुरु म्हणून कृपाचार्य यांची नेमणूक केली त्यांनी वल्कले परिधान केली नागरिकांचा प्रेमळ निरोप घेतला द्रौपदी पण त्यांच्यासह निघाली सारे नगर शोकाकुल झाले मात्र पांडवांच्या मुखावर आत्मशांती विलसत होती ते प्रथम द्वारका नगरीकडे निघाले जिथे समुद्राने ती नगरी गिळकृत केली होती तिथे किनाऱ्यावर उभे राहून श्रीकृष्ण बलराम ऋष्णी घराण्यातील सर्वांना श्रद्धांजली वाहिली त्यांच्यासमोर प्रत्यक्ष अग्निदेव प्रकट झाला तो म्हणाला अर्जुना तुझ्यासाठी मी वरुण देवाकडून धनुष्य व बानांचा भाता मागून घेतला होता आता तुला त्याची काही गरज नाही म्हणून तू तो स्वहस्तेवरून देवांना परत दे अर्जुनाने अत्यंत दुःखी होऊन परंतु आदराने आपले धनुष्य घालून ते हो समुद्रावर केले त्यांनी हिमालयाकडे प्रयाण केले जाता जाता मेरू पर्वत लागले तिथून पुढे निघताना द्रौपदीचे झाले भीमाला तिचा विरय त्याने युधिष्ठरला विचारले भ्राता द्रौपदी तर निर्दोष होती तरी तिला मरण का आले युधिष्ठर म्हणाले भीमा आपण पाच जण तिचे पती खरी होतो परंतु द्रौपदीचे सर्वाधिक प्रेम अर्जुनावरती होते हे एक प्रकारचे पाप तिच्या हातून घडले म्हणून ती इतवरच पोचू शकली पुढील टप्प्यात सहदेवाने ध्येय सोडला युधिष्ठर म्हणाला सहदेवाला त्याच्या बुद्धिमत्तेचा गर्व झाला होता म्हणून त्याला त्याग करावा लागला पाठोपाठ नकुलानेही ध्येय ठेवला युधिष्ठरने भीमाला सांगितले नकुलास आपल्या सौंदर्याचा पोकळ गर्व होता म्हणून तो मृत्यू पावला त्यानंतर अर्जुनाचाही मृत्यू झाला तेव्हा युधिष्ठर म्हणाला आपण सर्व योद्ध्यांना एकटेच मारू अशी प्रतिज्ञा करून अर्जुनाने इतर महान योद्ध्यांचा अपमान केला म्हणून तो मरण पावला काही अंतर जाताच भीमावर पाळी आली तेव्हा भीमाने विचारले भाताश्री मी काय केले म्हणून मला मरण येत आहे इधुष्टर म्हणाले भीमा तू माझा अत्यंत लाडका भाऊ परंतु तुझ्यातही तु दोष असा आहेत की तुला तुझ्या शक्तीचा अवास्तव अहंकार आहे शिवाय तू महाखादाड होतास म्हणून तुला मृत्यूला सामोरे जावे लागते आता युधिष्ठिर एकाएकी पडला तो आणि त्याचा कुत्रा पुढे मार्ग आक्रमक होते अचानक मार्गात प्रकाश पसरला इंद्रदेव आपल्या रथातून उतरत होते ते म्हणाले युधिष्ठर तुला या रथातून माझ्याबरोबर स्वर्गात प्रवेश करायचा आहे युधिष्ठरला आपले सारे बंधू व पत्नी नसताना स्वर्गात कसे जायचे याचा संकोच झाला तो म्हणाला एकामागून एक माझे चारही बंधू माझी पत्नी मला सोडून गेले ते जर बरोबर नसतील तर मी तुझ्याबरोबर स्वर्गात येणार नाही इंद्र हसला व म्हणाला युधिष्ठर ते सारे स्वर्गातच आहेत त्यांनी आपले मानवी देह मात्र इथे ठेवले आहे मी तुला सधैया स्वर्गात प्रवेश देण्यासाठी इथे आलो आहे यावर युधिष्ठिर म्हणाला देवा हा माझा मोठा सन्मानच आहे परंतु कृपा करून मला सोबत करणाऱ्या या श्वानाला पण स्वर्गात प्रवेश करू दे त्याने माझी खूप वेळ साथ दिली त्याची माझ्यावर नितांत भक्ती आहे युधिष्ठराचे हे श्वानावरचे प्रेम पाहून इंद्रदेवांना हसू आले ते म्हणाले युधिष्ठरा तुला अमरत्व मिळते आहे तू भाग्यवान आहेस माझ्या बरोबरीचा आहेस परंतु या क्षणाला स्वर्गात जागा नाही त्याला इथेच सोडावे लागेल युधिष्ठरने हट्ट सोडला नाही इंद्र म्हणाला तू अगदी मूर्खपणाचे वर्तन करतो आहेस अर्जुनही तू मर्त्य मानवासारखा भावनांमध्ये गुंतून पडला आहेस त्या कुत्र्याला माझ्या रथात मी घेऊ शकणार नाही यावर युधिष्ठन म्हणाला या, या कुत्र्यावरची करुणा दया मी जर सोडली तर पुण्यकर्मामुळे ज्यांना स्वर्गवास लाभला आहे त्या सर्वांचाच नाश होईल त्याचा त्याग करायचा नाही हा माझा नियम आहे तो माझ्यावरती विसंबून आहे म्हणून मी त्याला सोडू शकत नाही त्यांच्याही निर्वाणीचे बोलणे ऐकून त्या कुत्र्याने आपल्या शरीराचा त्याग केला व त्याच जागी युद्धिष्ठरला आपल्या पित्याचे म्हणजे यमधर्माचे दर्शन झाले ते म्हणाले माझ्या पुत्रा मला तुझा अभिमान वाटतो तुझ्या करुणेने माझे हृदय जिंकले आहे आज मी पुन्हा तुझ्या सदाचारने परीक्षा घेतली मी तुझ्यावर अतिप्रसन्न आहे तू माझ्या पुण्याने इंद्रासोबत स्वर्गात प्रवेश कर प्रवेशग्रहाव स्वर्गातील हो सर्व देव व रहिवासी यांनी युधिष्ठरच्या स्वागतासाठी गर्दी केली होती तो पहिलाच मानव होता जो सदैव स्वर्गात प्रवेश करत होता इंद्र देवाचा रथ आकाश मार्गाने स्वर्ग लोकांकडे निघाले ते अमरावती नगरीत पोहोचले एका मोठ्या सभागृहात युधिष्ठारास त्याचे पूर्वज राजे दिसले परंतु त्याला त्याची बंधू व पत्नी द्रौपदी दिसली नाही म्हणून तो म्हणाला जिथे माझे भाऊ आणि द्रौपदी आहे तिकडे मला घेऊन जा परंतु इंद्र त्याला म्हणाले युधिष्ठरा तू तुझ्या सदाचरणी वागण्यामुळे ही जागा मिळवली आहेस तेव्हा तू खरे तर इथेच राहून स्वर्ग सुद्ध हे योग्य नाही काय तुझ्या भावांवरचे तुझे प्रेम मिथ्य आहे तू त्यांचा विचार करू नकोस इथे सुखात दिवस जातील युधिष्ठर म्हणाल देवा जिथे माझे भाऊ नाही तो स्वर्ग असला तरी मी तो नरकासारा समान मानतो मी इथे राहू शकत नाही माझ्या श्यामला द्रौपदी कुठे आहे तिथे मला घेऊन चला माझे लाडके बंधू भीम अर्जुन नकुल सहदेव जिथे आहेत व द्रौपदीचे पुत्र जिथे आहेत तिथे मी राहीन युधिष्ठराची नजर सर्वांवरून फिरत होती कारण तो आपल्या भावांना शोधत होता एवढ्यात त्याला दुर्योधन तिथे दिसला तो रत्नजडीत आसनावर ॲटीत बसलेला पाहून युधिष्ठर आश्चर्याचा धक्काच बसला हे मी काय पाहतो इंद्रदेव जो माणूस पृथ्वीवरचा इतक्या राजांच्या मृत्यूस कारणीभूत होता ज्याने इतकी पाप केली त्याला इथे स्वर्गात पाहणं मला सहनच होत नाही मला ताबडतोब दूर घेऊन जा त्यावर नारदमुनी म्हणाले युधिष्ठरा दुर्योधनाने सर्वांना आपल्या प्रेमाने जिंकले आहे शिवाय युद्धात त्याला वीरमरण प्राप्त झाले आहे त्यामुळे त्याचा आत्मा शुद्ध आहे तो क्षत्रिय धर्माला जागला कुणालाही भ्याला नाही त्याने न्यायाने राज्य केले सामंत पंचक यासारख्या पवित्र ठिकाणी त्याला वीरमरण आले त्याला प्रत्यक्ष बलरामांचा आशीर्वाद होता शिवाय त्याच्यासाठी गा गांधारीने त्याच्या मातेने तप केले होते मग त्याला स्वर्गाची प्राप्ती का नाही होणार तू तुझा राग विसरून जा कारण स्वर्गात शत्रुत्वाला थारा नसतो युधिष्ठर म्हणाला मुनिवर्य मला स्वर्गाचे नियम अजूनही ठाऊक झालेले नाहीत मी तर माझ्या भावांचा शोध घेतो आहे जर या दुर्योधनाला स्वर्गप्राप्ती होते तर त्या भा माझ्या भावांचे काय त्यांनी काय अपराध केला आहे माझा तोरला भाऊ राधेय याला पण मला पाहिजे आहे दृष्ट मला भेटायचे आहे माझ्या मित्रांनी माझ्यासाठी प्राण वेचले त्यांना भेटायचे आहे श्रीकृष्णांना भेटायचे आहे कुठे आहेत हे सारे मला त्यांच्याकडे घेऊन जा इंद्र म्हणाला तुला जर त्यांना भेटायचे असेल तर मी माझे सेवक तुझ्या दिमतीला देतो ते स तुला सर्व दाखवतील इंद्रांच्या सेवकांसमोर युधिष्ठर निघाला खूप अंतर त्यांनी पार केले स्वर्गातील दिव्य प्रकाश आता लोप पावत होता स्वभावती अंधकार दाटून आला सर्वत्र विषारी वायू भरून राहिले होते घाणेरडे वास येत होते देहांवरती किडे फिरत होते युधिष्ठर म्हणाला ही जागा इतकी भयानक कशी माझे भाऊ कुठे आहेत इंद्राचा सेवक म्हणाला महाराज हाच पद तुमच्या बंधूंकडे जातो जिथपर्यंत तुम्ही जाल तिथवर तुम्हाला न्यायचे असा हुकूम आम्हाला दिलेला नाही परंतु युधिष्ठरला सारे असह्य होऊन पुढे पाऊल टाकावण्याचे झाले तो परत मागे वळणार इतक्यात त्याला आवाज ऐकू येऊ लागले युधिष्ठरा थांब जाऊ नकोस इथेच उभा राहा तू सदाचरणी आहेस आम्हाला तुझी गरज आहे त्यातील काही आवाज युधिष्ठरला ओळखीचे वाटत होते त्याने विचारले हे आवाज पूर्वी ऐकल्यासारखे वाटतात कोण लोक आहेत हे एक आवाज म्हणाला मी राधेय्य दुसरा म्हणाला मी भीम एकामागून एक सर्वांनी त्याला आपली ओळख दिली द्रौपदी दृष्टोदन यांचेही आवाज त्याने ऐकले त्याला संताप आला तो चिडला व म्हणाला हे सारे इथे कसे त्यांनी तर कोणतेही पाप केलेले नाही काय अर्थ आहे या स्वर्गातल्या नियमांचा सा? दुर्योधनासारखा महापापी सुखोप भोग घेतो व माझी सारी प्रिय मंडळी नरकात खितपत पडली आहेत युधिष्ठराने इंद्राच्या सेवकांना सांगितले तुम्ही इंद्राकडे परत जा व त्याला सांगा मी पण इथेच राहीन मला माझी जागा सापडली आहे मला स्वर्ग दिसला आहे थोड्या क्षणात इंद्रासह सारे देव युधिष्ठरला भेटायला आले त्या क्षणी त्यातला अंधकार दूर होऊन उज्ज्वल प्रकाश पसरला हवा पण सुगंधित झाली इंद्र हासून म्हणाला युधुष्ठरा सर्व देव तुझ्यावरती प्रसन्न झाले आहेत आज तुझे बंधुप्रेम सर्वांना भावले प्रत्येकाला नरकवास बघवावाच लागतो प्रत्येकाने नरक ओलांडून जावे असा येथील नियम आहे शिवाय तू सुद्धा द्रोणाचार्याच्या वधाच्या वेळी नरो वा कुंजरो वा असे असत्य भाषण केले होते त्याची तुला थोडीतरी शिक्षा मिळायला हवी होती तू तु तुझ्या पापातून आता मुक्त होत आहेस ज्यांची पापे पुण्यकृत्याहून अधिक झालेली असतात त्यांना इथे प्रथम स्वर्गवास भोगावा लागतो व मुदत संपली की ते नरकात जातात पण ज्यांची पुण्यकृत्ये पापाहून अधिक असतात त्यांना आधी नरकात पाठवतात व मुदत संपताच ते स्वर्गात प्रवेश करतात असा इथला नियम आहे तू खोटे बोललास हे एक पाप तुझ्या वाट्याला आले तुझ्या बंधूंना व पत्नीला का नारकात जावे लागले हे तर तूच भीमाला कथन केले आहे परंतु ते सर्व आता पापातून मुक्त झाले आहेत आता त्यांना स्वर्गवास मिळाला आहे इतक्यात तिथे यम धर्मराज आले व म्हणाले युधिष्ठरा ही तुझी तिसरी व अखेरची परीक्षा मी घेतली तू तर माझीच प्रतिमा आहेस तू त्यात खरा उतरलास जरा माझ्याबरोबर चल मी तुला तुझे प्रियजन कुठे आहे ते दाखवतो स्वर्गात वाहणाऱ्या गंगा नदीकडे ते गेले त्यांनी गंगेचे स्नान केले आता त्यांना मानवी शरीर व भावना यापासून मुक्ती मिळाली दिव्य रूप लाभले मोठ्या आनंदाने युधिष्ठिर देवांबरोबर स्वर्गात आले सर्वांच्या मध्यभागी श्रीकृष्ण विराजमान झाले होते त्यांच्या बाजूलाच अर्जुनही होता राधेय होता बारासूर्य होते मारुती भीम होता जुळे बंधू नुकल व सहदेव पण होते सर्वांनी युधिष्ठराचे स्वागत केले सतेज ज्वाल्यासारखे द्रौपदी तिथे होती तिचे पुत्र होते व वृष्णि घरातील सारे वीर तिथे होते अभिमन्यू दृष्टभन हेही बसले होते बृहस्पतीच्या बाजूला वसुव द्रोण यांच्यासमोर देखील होते विदूर पण धर्माबरोबर होते अशा रीतीने युधिष्ठराचे सर्वांनी स्वागतच केले असे प्रकारे सर्व पांडव स्वर्गामध्ये पोचले तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद